हा बॅराज लास्ट इयरलाच तयार झाला होता, पण मागच्या वर्षी पाऊस कमी होता, त्यामुळं बराजला भरायला अडचण होती. पण ह्यावेळेस पावसाचं प्रमाण ज्या पद्धतीनं आहे आणि शेतकऱ्यांच्या अनेक वर्षाची ही मागणी होती की आता हे रेणा नदीवर जे बराज संकला आहे त्याच्यामध्ये हा चौथा बराज आता कंप्लीट झालेला आहे. शासनाचे मी आभार मानतो की त्यांना ह्यांनी ती परवानगी दिली, तो काम पूर्ण झालं. कॉन्ट्रॅक्टरनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे. 6 महिन्यातच हे त्यांनी काम पूर्ण करून घेतलं होतं. आणि आता आपण बघताय की या शेतकऱ्यांच्या भावना आणि ह्या परिसरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि शेतकऱ्यांच्या हस्तेच ही पूजन करणं अतिशय आम्हाला योग्य वाटलं की ज्यांच्यासाठी हे सगळं आहे त्यांच्या हाताने त्यांचे आशीर्वाद घेऊनच पुढच्या कामाला लागावं, म्हणून आज आम्ही ही पूजा जलपूजन त्यांच्या हस्ते केलं.
भैया, आपण आमदार झाल्यापासून पाण्याच्या योजनांवरती खूप भर दिलेला आहे. यामागचा काय विचार आहे?
नाही, ती प्रेरणा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांकडून आम्हाला नेहमी मिळाली की आपल्या परिसरामध्ये जो आम्ही नेहमीच म्हणतो की मराठवाडा हा दुष्काळी भाग आहे, मराठवाड्याचा अनुशेष जे मागे राहिलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की साहेबांनी जातीपनं पाण्यावर लक्ष दिलं. पाण्यामुळं आपल्या परिसरामध्ये जी काही व्यवस्था उभी राहिली, जे बराजची श्रृंखला उभी राहिली, ते आज 170 किलोमीटरपर्यंत बराजमध्ये पाणी आपल्याला दिसतंय. जे आज आपल्या मांजरा धरण जरी काही प्रमाणात आज कुठेतरी तो थोडा भरतोय, पण ते जरी नसताना आपल्या भागात आपण बराज निर्माण केले आणि ज्या पाण्याची व्यवस्था झाली त्याच्यामुळे आपल्या भागातली पीक पद्धती असेल, आपल्या भागातलं सहकार क्षेत्र असेल आणि आर्थिक उन्नती, थेट शेतकऱ्यांना जो आर्थिक लाभ त्याच्यातून होतोय, त्याच्यामुळं पाण्यावर भर देणं फार गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील मोठे प्रकल्प, मोठे प्रोजेक्ट्स, इन्फ्रास्ट्रक्चर दर्जाचे प्रोजेक्ट आपल्या भागामध्ये पाण्यावर व्हावेत ही आमची मागणी येणाऱ्या सरकारकडे असेल आणि सभागृहात आम्ही मागणी. विधानसभेचे पडघम वाजलेलेच आहेत. राज्यभरामध्ये लोकसभेच्या महाविकास आघाडीला जे यश मिळालं आहे ते यश रूपांतर लोकांचा जो आशीर्वाद मिळाला, लोकांचा जो विश्वास महाविकास आघाडीला मिळाला आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की महाविकास आघाडी हे पोस्ट पोल अलायन्स होतं, जे 2019ला आम्ही एक पर्याय म्हणून लोकांसमोर ठेवला. त्या पर्यायाला आज पहिल्यांदा लोकसभेमध्ये महाविकास आणि इंडिया आघाडी म्हणून सगळे विरोधी पक्ष जे एकत्र आले, त्यांनी जे लोकांसमोर पर्याय ठेवला त्या लोकांनी त्या पर्यायाला पसंती दिली आणि आता पहिल्यांदा महाविकास आघाडी प्री पोल अलायन्स म्हणून या निवडणुकीमध्ये जाणार आहे. सगळ्या घटक पक्षांना, सगळ्या मित्रपक्षांना घेऊन जे काम चालू आहे आणि लोकांचे प्रश्न घेऊन आम्ही पुढे जातोय, लोक त्याला पसंती देत आहेत आणि तीच कामं लोकांपर्यंत आम्हाला घेऊन जायचे आहेत. विद्यमान सरकारचा जो कारभार आहे, फक्त आश्वासनाचा घोषणाचा पाऊस ते पाडतात, पण खऱ्या अर्थानं काही मिळत नाही. कालच जर आपण बातमी बघितली असेल की वित्त विभागानेच जे आता आक्षेप दिले की हे पैसे माझी लाडकी बहीण योजनेला कसा पुरवठा होईल, त्याच्यामध्ये त्यांच्यामध्येच ते संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे कुठेतरी लोकांमध्येही संभ्रम आहे की आपण योजना जाहीर करतो, पण त्याचं नियोजन मात्र नीट होत नाही आणि फक्त निवडणुकीला पुढे जात असताना काहीतरी योजनेचा पाऊस पाडवावा अशीच काहीतरी भूमिका महायुती सरकारकडून झालेली आहे असं वाटतं.
भैया,
बऱ्याचच्या माध्यमातून साहेबांची स्वप्नपूर्ती झाली असं वाटत नाही?
ते साहेबांची स्वप्नपूर्ती नक्की झाली की हा बराच जवळगा बराच चारपैकी एक उरला होता, तो आज पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये साहेबांचं काम हे पूर्णत्वावर इथं आलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून त्यांच्या प्रेरणा घेऊन आम्ही अजून अधिक काम करू की ह्या भागाला अजून उन्नत करण्यासाठी आणि लातूरचा लातूर पॅटर्न राज्यभरामध्ये कसा जाईल त्याच्यावर आम्ही येणाऱ्या काळात काम करू.
भैया, लातूरमध्ये बॅरेजेस पूर्णपणे पाण्याने भरलेले आहेत आणि जवळजवळ विलासराव देशमुख साहेब यांच्या स्वप्नपूर्ती पण कंप्लीट झालेली आहे. त्यामुळे आता विरोधकांना धडकी भरली असे वाटत आहे, कारण लोकसभेमध्ये सुद्धा आपलं उच्चांक गाठलेला आहे.
नाही, साहेबांचं काम अतिशय अनेक वर्षापासून आपण त्यांचं काम अनुभवलेलं आहे आणि मी म्हणल्यासारखं लोकसभेमध्ये जे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सला लोकांनी जी पसंती दिली, विरोधकांना नक्कीच धडकी भरलेली आहे. आणि आज आपण बघत असाल की प्राधान्यक्रम आज लोक जे तिकीट मागायला येत आहेत किंवा लोकांना निवडून यायचं असेल तर कुठल्या ते महाविकास आघाडीकडेच त्यांचा कल आहे आणि जनतेचाच कल महाविकास आघाडी असल्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्हाला खात्री आहे की महाविकास आघाडी चांगलं यश संपादित करेल आणि महाराष्ट्राला एक चांगलं सक्षम सरकार देईल आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अधिक अजून काम करेल.
आम्ही आताच म्हणलं की आजोबाचं उदाहरण देण्यासाठी ना तुम्हाला पुन्हा घेऊन आलं, तुम्ही काय सांगाल मार्मिक?
नाही, त्यांच्या महत्वाला फक्त एक उत्सुकता होती की आजोबांनी काम केले ते त्यांना बघायचं होतं, त्यांना त्यासाठी आम्ही घेऊन आलो बघायला.
बरं भैया, विलासराव देशमुख साहेबांचं जे स्वप्न होतं आज ते साकार होताना दिसत आहे. तर मग आपल्या जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा शेतकरी हळूहळू सुखाच्या वाटचालीकडे आहे असं म्हणता येईल का?
नक्कीच असं म्हणता येईल, कारण की आपण जर बघितलं की लातूर हा जो मराठवाड्यातला मागासलेला भाग म्हणून आपण ओळखत होतो, आज लातूरची आर्थिक परिस्थिती, लातूरच्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती, ज्या पद्धतीनं लातूरचं शिक्षण क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, ज्या पद्धतीनं मार्केट लातूरचं डेव्हलप झालं आहे, रिअल इस्टेट लातूरची डेव्हलप झाली आहे, त्याच्यातून आपल्याला दिसतं की आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये जर आपण नजर फिरवली आणि लातूरमध्ये नजर फिरवली की जो पहिल्यांदा क्रमांक लोकांचा असतो की लातूरमध्ये येऊन अभ्यास करावा, शिक्षणासाठी मुलं पाठवावेत, लातूरची राजकीय संस्कृती असेल, लातूरची सामाजिक संस्कृती असेल, ह्याच्यामध्ये सगळ्याचमध्येच अनेक वर्षापासून लातूरचं जे पॅटर्न दिलेलं आहे त्याच्यामुळे लोकांची पसंती लातूरसाठी प्राधान्यक्रमावर आहे. संभाजीनगर असेल, नांदेड असेल, लातूर असेल, हे तीन प्रमुख शहरं आता मराठवाड्यातली झालेली असं आपल्याला वाटतं आणि हे अजून पुढं प्रगत होतील असं आमचा आशा आहे.
ठीक आहे.
Thank you.